विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशा म्हणी अर्थासहित सहज सोप्या भाषेमध्ये 3Dमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओज आपल्याला सहजरित्या मोफत पाहायला मिळतील. चला तर सुरुवात करूया. अडला हरी गाढवाचे पायधरी. एखाद्या बुद्धिमान माणसाला देखील अडचणीच्या वेळी मूर्ख दुर्जन माणसाची विनवणी करावी लागते. अंगावरचे लेणे जन्मभर देणे. दागिन्याकरता कर्ज करून ठेवायचे आणि ते जन्मभर फेडीत बसायचे. अन्नछत्री जेवणे वर मिरपूड मागणे. दुसऱ्याकडून आवश्यक ती धर्मार्थ मदत घ्यायची, त्याशिवाय आणखीही काही गोष्टी मागून मिजाज दाखविणे. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. दुर्जन माणसाशी संगत केल्यास प्रसंगी जीवालाही धोका निर्माण होतो. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. जो मनुष्य फार शहाणपणा करायला जातो त्याचे मुळीच काम होत नाही. औशी खाई तूप आणि सकाळी पाही रूप. अतिशय उतावळेपणाची कृती. अति तेथे माती. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा शेवटी नुकसानकारकच होतो. अंगाला सुटली खाज, हाताला नाही लाज. गरजवंताला अक्कल नसते. असतील शिते तर जमतील भुते. एखाद्या माणसाकडून फायदा होणार असला की त्याच्याभोवती माणसे गोळा होतात. अंतकाळापेक्षा मध्यान्ह काळ कठीण. मरणांच्या वेदनापेक्षा भुकेच्या वेदना अधिक दुःखदायक असतात. अंधारात केले पण उजेडात आले. कितीही गुप्तपणे एखादी गोष्ट केली तरी ती काही दिवसांनी उजेडात येतेच. अक्कल नाही काडीची, नाव सहस्रबुद्धे. नाव मोठे लक्षण खोटे. अतिपरिचयात अवज्ञा. जास्त जवळीकता झाल्यास अपमान होऊ शकतो. अति झाले अन आसू आले. एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की ती दुःखदायी ठरते. अति झाले गावचे अन पोट फुगले देवाचे. कृत्य एकाचे, त्रास मात्र दुसऱ्यालाच. अन्नाचा येते वास, कोरीचा घेते घास. अन्न न खाणे पण त्यात मन असणे. अघटित वार्ता आणि कोल्हे गेले तीर्था. अशक्य कोटीतील गोष्ट. अपापाचा माल गपापा. लोकांचा तळतळाट करून मिळवलेले धन झपाट्याने नष्ट होते. अर्थीदान महापुण्य. गरजू माणसाला दान दिल्यामुळे पुण्य मिळते.
आईची माया अन पोर जाईल वाया. फार लाड केले तर मुले बिघडतात. आधी पोटोबा मग विठोबा. प्रथम पोटाची सोय पाहणे, नंतर देवधर्म करणे. आपलेच दात आपलेच ओठ. आपल्याच माणसाने चूक केल्यास अडचणीची परिस्थिती निर्माण होते. आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. मुळातच आळशी असणाऱ्या माणसांच्या बाबतीत त्यांच्या आळशी वृत्तीला पोषक अवस्था निर्माण होणे. आंधळ्या बहिऱ्यांची गाठ. एकमेकांना मदत करण्यास असमर्थ असणाऱ्या दोन माणसांची गाठ पडणे. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होणे. आपले हसे लोकाला, शेंबूड आपल्या नाकाला. ज्या दोषाबद्दल आपण दुसऱ्याला हसतो तो दोष आपल्या अंगी असणे. आंधळं दळतं, कुत्रं पीठ खातं. एकाने काम करावे, दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यावा. आयत्या बिळावर नागोबा. एखाद्याने स्वतःकरिता केलेल्या गोष्टीचा आयता फायदा घेण्याची वृत्ती असणे. अगं अगं म्हशी, मला कोठे नेशी. चूक स्वतःच करून ती मान्य करावयाची नाही, उलट ती चूक दुसऱ्याच्या माथी मारून मोकळे व्हायचे. अडली गाय फटके खाय. एखादा माणूस अडचणीत सापडला की त्याला हैराण केले जाते. असेल त्या दिवशी दिवाळी, नसेल त्या दिवशी शिमगा. अनुकूलता असेल तेव्हा चैन करणे आणि नसेल तेव्हा उपवास करण्याची पाळी येणे. अंगठा सुजला म्हणून डोंगरा एवढा होईल का? कोणत्याही गोष्टीला ठराविक मर्यादा असते. आपला हात जगन्नाथ. आपली उन्नती आपल्या कर्तृत्वावर अवलंबून असते. अति खाणे मसणात जाणे. अति खाणे नुकसानकारक असते. 18 नखी खेटरी राखी, 20 नखी घर राखी. मांजर घराचे तर कुत्रे दाराचे रक्षण करते. अवचित पडे नि दंडवत घडे. स्वतःची चूक झाकण्याचा प्रयत्न करणे. अवजबाई इकडे, पुनवबाई तिकडे. एकमेकांच्या अगदी विरुद्ध बाजू. अंथरूण पाहून पाय पसरावे. आपली ऐपत व कुवत पाहून वागावे. अंगापेक्षा बोंगा मोठा. मूळ गोष्टीपेक्षा तिच्या अनुषंगिक गोष्टीचा बडेजाव मोठा असणे. आपला तो बाव्या, दुसऱ्याचे ते कार्टे. स्वतःच्या बाबतीत असणारे चांगले विचार दुसऱ्याच्या बाबतीत न ठेवण्याची वृत्ती असणे. आपली पाठ आपणास दिसत नाही. स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाही.
आजा मेला नातू झाला. एखादे नुकसान झाले असता त्याचवेळी फायद्याची गोष्ट घडणे. आत्याबाईला जर मिशा असत्या तर. नेहमी एखाद्या कामात जर तर या शक्यतांचा विचार करणे. आपल्याच पोळीवर तूप ओढणे. फक्त स्वतःचाच तेवढा फायदा साधून घेणे. आलिया भोगासी असावे सादर. तक्रार व कुरकुर न करता निर्माण झालेली परिस्थिती स्वीकारणे. आवळा देऊन कोहळा काढणे. आपला स्वार्थ साधण्यासाठी एखाद्या व्यक्तीला लहान वस्तू देऊन मोठी वस्तू मिळविणे. आपण मेल्या वाचून स्वर्ग दिसत नाही. अनुभवाशिवाय शहाणपण नसते. आपले नाक कापून दुसऱ्यास अपशकून. दुसऱ्याचे नुकसान करण्यासाठी प्रथम स्वतःचे नुकसान करून घेणे. आधीच तारे त्यात गेले वारे. विचित्र व्यक्तीच्या वर्तनात भर पडणारी घटना घडणे. आधीच मरकट तशातही मद्य प्याला. आधीच करामती व त्यात मद्यप्राशन केल्याने अधिकच विचित्र परिस्थिती निर्माण होते. अडक्याची अंबा आणि गोंधळाला रुपये 12. मुख्य गोष्टीपेक्षा अनुषंगिक गोष्टींचाच खर्च जास्त असणे. आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी. रोग एकीकडे उपाय भलतीकडे. आयजीच्या जीवावर बायजी उधार. दुसऱ्याचा पैसा खर्च करून औदार्य दाखवणे. आग खाईल तो कोळसे ओकेल. जशी करणी तसे फळ. 8 पुरभय्ये 9 चौभे. खूप निर्बुद्ध लोकांपेक्षा 4 बुद्धिमान पुरेसे. आधनातले रडतात व सुपातले हसतात. संकटात असतानाही दुसऱ्याचे दुःख पाहून हसू येते. इकडे आड तिकडे विहीर. दोन्ही बाजूंनी सारखीच अडचणीची स्थिती निर्माण होणे. इच्छी पराते येई घरा. आपण जे दुसऱ्याच्या बाबतीत चिंतितो तेच आपल्या वाट्याला येते. इच्छिलेले जर घडले तर भिक्षुकही राजे होते. इच्छेप्रमाणे सारे घडले तर सारेच लोक धनवान झाले असते. इन मिन 3.5. एखाद्या कारणासाठी अगदी कमीत कमी लोक हजर असणे. ईश्वर जन्माला घालतो त्याचे पदरी शेर बांधतो. जन्मास आलेल्याचे पालनपोषणच होतेच. उखळ पाण्याला खडखडाट फार. अंगी थोडासा गुण असणारा माणूस जास्त बढाई मारतो. उंदराला मांजर साक्ष. ज्याचे एखाद्या गोष्टीत हित आहे त्याला त्या गोष्टीबाबत विचारणे व्यर्थ असते किंवा एखादे वाईट कृत्य करत असताना एकमेकांना दुजोरा देणे.
उचलली जीभ लावली टाळ्याला. दुष्परिणामाचा विचार न करता बोलणे. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. अतिशय उतावळीपणाचे वर्तन करणे. उडत्या पाखराची पिसे मोजणे. अगदी सहज चालता चालता एखाद्या अवघड गोष्टीची परीक्षा करणे. उतावळी बावरी नवरी म्हाताऱ्याची नवरी. अति उतावळेपणा नुकसानकारक असतो. उद्योगाचे घरी रिद्धिसिद्धी पाणी भरी. जेथे उद्योग असतो तेथे संपत्ती येते. उंबर पिकले आणि नडगीचे अस्वलाचे डोळे आले. फायद्याची वेळ येणे पण लाभ न घेता येणे. उराचे खुराडे आणि चुलीचे तुणतुणे. अतिशय हलाखीची स्थिती. उंदीर गेला लुटी, आणल्या दोन मुठी. प्रत्येक मनुष्य आपल्या क्षमतेनुसार काम करतो. उकराल माती तर पिकतील मोती. मशागत केल्यास चांगले पीक येते. उखळात डोके घातल्यावर मुसळाची भीती कशाला? एखादे कार्य अंगावर घेतल्यानंतर त्यासाठी पडणाऱ्या श्रमांचा विचार करायचा नसतो. उचल पत्रावळी म्हणे जेवणारे किती. जे काम करायचे ते सोडून देऊन भलत्याच चौकशा करणे. उडाला तर कावळा, बुडाला तर बेडूक. एखाद्या गोष्टीची परीक्षा घेण्यासाठी काही काळ वाट पाहावी लागते. उधारीची पोते सव्वा हात रिते. उधारीने घेतलेला माल नेहमीच कमी भरतो. उभारले राजवाडे तेथे आले मनकवडे. श्रीमंती आली की तिच्या मागोमाग हाजी हाजी करणारेही येतातच. उभ्याने यावे आणि ओनव्याने जावे. येते वेळी ताटमानेने यावे आणि जाते वेळी मान खाली घालून जाणे. उसाच्या पोटी कापूस. सद्गुणी माणसाच्या पोटी दुर्गुणी संतती. ऊस गोड लागला म्हणून मुळापासून खाऊ नये. कोणत्याही चांगल्या गोष्टीचा किंवा चांगुलपणाचा प्रमाणाबाहेर फायदा घेऊ नये. एका माळेचे मणी. सगळीच माणसे सारख्याच स्वभावाची असणे. एका हाताने टाळी वाजत नाही. दोघांच्या भांडणात पूर्णपणे एकट्यालाच दोष देता येत नाही. एक ना धड भाराभर चिंध्या. एका वेळी अनेक कामे करायला घेतल्याने सर्वच कामे अर्धवट होण्याची अवस्था. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. लोकांचे ऐकून घ्यावे आणि आपल्या मनाला जे योग्य वाटेल ते करावे. एकाची जळते दाढी, दुसरा त्यावर पेटवू पाहतो विडी. दुसऱ्याच्या अडचणींचा विचार न करता त्यातही स्वतःचा फायदा पाहण्याची दृष्टी ठेवणे. एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारू नये. दुसऱ्याने केलेल्या मोठ्या वाईट गोष्टीकडे बोट दाखवून आपण केलेल्या वाईट गोष्टीचे समर्थन करू नये.
एका पिसाने मोर होत नाही. थोड्याशा यशाने हुरळून जाणे. एका खांबावर द्वारका. एकाच व्यक्तीवर सर्व जबाबदाऱ्या असणे. एक कोल्हा 17 ठिकाणी व्याला. एका व्यक्तीकडून अनेक ठिकाणी उपद्रव होणे. एका कानावर पगडी, घरी बाईल उघडी. बाहेर बडेजाव पण घरी दारिद्र्य. एका म्यानात दोन तलवारी राहत नाही. दोन तेजस्वी माणसे एकत्र गुण्यागोविंदाने राहू शकत नाही. 80 तेथे 85. अतिशय उधळेपणाची कृती. ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचा मार. मोठ्या व्यक्तीला यातनाही तेवढ्याच असतात. ओळखीचा चोर जीवे न सोडी. ओळखीचा शत्रू हा अनोळखी शत्रूपेक्षा भयंकर असतो. ओट फुटो तुटो किंवा खोकाळ फुटो शेंडी तुटो ती तारंबी तुटो. कोणत्याही परिस्थितीत काम तडीस नेणे. ओझे उचल तर म्हणे बाजीराव कोठे. सांगितलेले काम सोडून नसत्या चौकशा करणे. औट घटकेचे राज्य. अल्पकाळ टिकणारी गोष्ट. करावे तसे भरावे. जशी कृती केली असेल त्याप्रमाणे चांगले वाईट फळ मिळणे. कर नाही त्याला डर कशाला. ज्याने काही गुन्हा किंवा वाईट गोष्ट केली नाही त्याने शिक्षा होण्याचे भय कशाला बाळगायचे. करीन ते पूर्व. मी करेन ते योग्य, मी म्हणेन ते बरोबर अशा रीतीने वागणे. करवतीची धार पुढे सरकली तरी कापते, मागे सरकली तरी कापते. काही गोष्टी केल्या तरी नुकसान होते, नाही केल्या तरी नुकसान होते. करून करून मागला, करून करून भागला, देवध्यानी लागला. भरपूर वाईट कामे करून शेवटी देवपूजेला लागणे. कणगीत दाना तर भील उताना. गरजेपुरते जवळ असले की लोक काम करत नाही किंवा कोणाची पर्वा करत नाही.
Yeah.